तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर आजचा वार आहे रविवार, सगळेजण निवांत, सगळेजण घरी आहेत. आज माझं निवांत सर्व कामं वगैरे झाले. तर आता बसले आणि TV लावले, म्हटलं TV बघावा. तर लगेच चाललं यांचं हे सेलिब्रेट डान्सिंग लेडी चालले भूताचं.
सेबियन डान्सिंग लेडी ना सरियन डान्सिंग.
अच्छा, काय मला पण नाही माहिती. तर बघतोय TV, म्हटलं बिग बॉस बघावा थोडंसं, पण काय बिग बॉस नाही, काहीच नाही. तर हे प्रांजल त्यांचं चाललंय बघायचं. तर चला, आज आम्हाला जायचं आहे खाली, गणपती पूजन आहे, सत्यनारायण पूजा आहे. तर आम्हाला आमंत्रण आहे पूजेसाठी, तर जायचं आहे सगळ्यांना, सहपरिवार जायचं आहे. आणि आता आई गेले त्या घरी, तर म्हटलं निवांत बसले. आहे का नाही प्रिशा?
दिशा आहे बघ, हे बघ.
दाखव कशी नाचते दा. अय्यो अय्यो अय्यो.
बाई.
आता प्रिशा म्हणते बाई हा काय प्रकार. तर चला मेन प्रांजू बाबू शांत बस, शांत बसा. आता मेन मुद्द्यावर बोलायचं, आता शांत बस प्रांजल. लहान मुलांनी कणीस मका खाल्ले, मका खाल्लेले चांगले असते. तर प्रीतीने म्हणजे काल व्हिडिओ काढलाय, घर भाडं घर भाडं घर भाडं, काय नुसती घर भाडं घर भाडं करते, काय कळतच नाही. जसं आता तुम्हाला सांगू का काय मुद्दा आहे हा, तुम्हाला सांगते. आता हा विषय घेणं योग्य नाही, कारण आपल्याला ती परवानगी नाही, आपला काय हक्क नाही, तर म्हणजे काढू पण नाही. पण तिने तो मुद्दा मांडते ना, ते तुम्हाला पण कितपत योग्य वाटतं ते सांगा. एक व्हिडिओ होता मला महाराजांचा, ते ठाकूर महाराज आहेत बघा, तर त्यांनी एक व्हिडिओ काढलेला, मी बघितलेला. जास्त करून भांडण घरामध्ये तर याच्यावरूनच होते, म्हणजे शेतावरून म्हणा किंवा वाटण्यावरून जास्त भांडण होते असं वाटतं मला. तर आता आमचे भांडण वगैरे नाही, फक्त मुद्दा होता की तू का नाही आली, पैसे पाठवून का नाही आली, एवढंच होतं. तर जाऊ द्या, आता तिने विषय काढलाच आहे, तर चला तिचे डोळे आपण उघडे करू. खरं पाहिलं तर झाकलेले आहेत. तर सध्या ती सारखं घर भाडं आता आहे, सर्व्हिसवाले भाऊजी पण सर्व्हिसला, हे पण सर्व्हिसला आहे, फक्त बाहेरच्या भाऊजींना सर्व्हिस नाही आहे. तर त्यांना सर्व्हिस का नाही, त्यांना सर्व्हिस पण सर्व्हिसच्या सारखी त्यांना पेमेंट असती. आत्ता मुंबईला ते जिथं अगोदर काम करते त्यांना अगोदर 13,000 रुपये पगार होता, प्लस कटून जायचे, प्लस एकाच जागेवर आपण भरपूर दिवस काम केलं तर आपल्याला 20,000 रुपये पगार येतो एकाच जागेवर. मुंबईसारख्या ठिकाणी परमनंट पण होण्याची शक्यता असते. पण त्यांचं कसं असतं, ते एका जागेवर कधीच काम नाही करत, हे सोडलं ते सोडलं हे सोडलं, त्याच्यामुळं काय होतं, नवीन ठिकाणी जॉबला जायचं म्हटलं तर पेमेंट पण कमी येतं. हो की नाही, बरोबर आहे की नाही? नाही तर त्यांना पण एका जागी काम केलं असतं तर त्यांना पण भरपूर पगार असतात. आणि राहिला प्रश्न गवंडीच्या भाड्याचा, तर तुला खरं सांगते, तिघांचा पण तेवढाच हक्क आहे गवंडीच्या भाड्यावरती.
आहे, कायद्याने आहे बरं का, पण हे दोघं काहीच म्हणत नाही. नाही घरचे ते बारक्या भाऊजींना रूम दिलेली ती त्यांचीच आहे आणि नाही त्यातला आम्हाला हिस्सा नको. तर तुम्हाला सांगते, आम्ही त्या गोंडीच्या भाड्यातला एकही रुपया घेत नाही, एक पण रुपया घेत नाही. जर अजून आमचा हक्क नाही त्या गोंडीच्या घरावर, आमचा हक्क नाही ना मोठ्या ताईंचा हक्क आहे, नाही आम्ही एक रुपया नाही घेणार, नाही कधी त्यांना दिले ते त्यांचंच. पण अजून त्यांच्या एवढाच हक्क सासू सासऱ्यांचा त्या घरावरती आहे, त्यांचा तो एवढा हक्क आहे घरावरती. तर तुम्ही सांगा, त्यांना कधी कमी पैसे पडले तर त्यांनी घेतलं तर काय होतं, त्यांचा हक्क आहे का नाही सांगा बरं. आम्ही नाही घेत, ते त्यांना बारक्या भाऊजींना दिले, पण कायद्याने अजून किती जणांचं हे होती, पप्पा म्हणजे आई वडील आणि हे तिघे मुलं, म्हणजे असे चार वाटण्या होत्या ते. पण हे दोघं असे आहेत की ते बारक्या दिले ना बारक्या भावाला, तर ते बारक्या भावाला, हां बाबा, तर त्यातून ते एकही रुपया घेत नाही. आता कुठं चुकतं माझं सांगा, ते सारखं पप्पांनी घेतले असतील कमी जास्त, त्यांना पडले असतील त्यांना गरज म्हणून. आता तुम्हाला सांगू का, इथं राहणं म्हणजे मुंबईसारखं भाडं जातं, सगळं जातं. तर पप्पांना आम्ही त्यांना काही मदत म्हणून आम्ही नाही देऊ शकत त्यांना काही पैसे इमर्जन्सी लागलेच तर त्यांना पैसे म्हणजे त्यांना 1000-2000 रुपये नाही, त्यांना जास्त कधी कधी लागते 4000 5000 रुपये. तर आम्ही घरातलं लाईट बिल सगळं किराणा बिराणा आम्ही त्यांना तेवढी रक्कम नाही देऊ शकत. तर मग ते हक्काने गौंडीच्या भाड्यातून घेऊ शकते का नाही? त्यांचा हक्क आहे, आईवडिलांचा तर हक्क आहे का नाही त्या घरावरती? तर का फक्त तुमचाच आहे? म्हणजे तुम्हाला असं म्हणणं आहे की तुम्हाला सगळं भाडं तुम्हालाच पाठवतं, त्यांनी नाही घ्यायचं का थोडंसं तरी? त्यांना नको का थोडंसं? त्यांचा पण हक्क आहे का नाही? आणि तुला सांगू का, तुला असं वाटतं ना गोंडीचं घर तुझं, आम्हाला पण माझं लग्न व्हायच्या अगोदर पण म्हटले होते गोंडीला मुंबईला घर आहे, तिकडं घर आहे, तिकडं घर आहे. आम्ही पण आमच्या आईवडिलांनी ते गोंडीच्या घरावरच आम्हाला दिलेलं आहे. तर आम्ही पण असं वाटलं ना, अरे मुंबईला स्वतःचं घर आहे, त्या हिशोबानेच आम्हाला पण आता सर्व्हिसला आहे म्हणून असं नाही ना, सर्व्हिसला आहे म्हणजे त्यांना 1-1.5 लाख रुपये, बाबू गबस, 1-1.5 लाख रुपये पगार असेल, मग काही कर्ज काढलेलं असेल त्याचे हप्ते कटते, घर भाडं जातं, किराणा जातो, पोरीची शाळेची फी जाते, काय काय जातं, दवाखाने काय काय किराणा लागतो. मोठं कुटुंब आहे आता इथे तर आमचं मोठंच कुटुंब आहे तरी म्हटलं तरी, तर पैसे लागतात, किराणा भरपूर लागतो, लाईट बिल आम्हाला 2,500-3-3 हजार रुपये भरावं लागतं, काय काय करावं लागतं. आता तुझं सांगायचं म्हटलं तर भाऊजींना तिथं 12,000 रुपये पगार येतो, 12,000 रुपये. आणि परत अजून तुम्हाला खर्च नाही एवढा, अजून दोघांचाच खर्च आहे. आणि तिकडं घरभाडे ते पण कमी असते. तर आता इथे माझं ना बॅकग्राऊंड आवाज थोडंसं कमी येतोय, कारण खाली पूजा वगैरे चाललेली नाही. ही आपल्या याला हे देती, काय बोलतात, म्युझिक देती, पापॅ बॅबे बॅबे पॅप. <laughs> कोण काय करतंय? ही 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 कसं
I.
आई बाबा. हम्म? आयशा, काय घाबरायचं? कशाला लावते? बदल जाऊ दे रिमोट आणखी नाही बघत आहे. जे आपण पिक्चर लावू कोणीतरी. चला आता पिक्चर बघते कोणतं तरी छान असा भूताचं हे काय लावते टीव्हीवर. आता ना वैताग आलंय नेट बघून पण असं टाटा स्कायमध्ये असं बॅलन्स टाकूचं वाटतंय मला, कारण यूट्यूब बघून पण माणसाला सारखं बोर झाल्यासारखं होतं ना. तर चला आता सारखं मग तोच विषय मी आता काढणार नाही, मी नाही परत काय व्हिडिओ करणार. आणि तिला काढायचे ते काढून देईन. फक्त प्रीतीचं एवढं सांगते की त्यांना म्हणजे पप्पा त्यांचा पण हक्क आहे गोवंडीच्या घरावर, त्यांना जर कधी लागलंच तर ते घेऊ शकतात, कारण ते कुणाला मागणार ना. आता त्यांचं पण हे होतं ना, ताई त्यांच्या घरात खर्च जातो, ताई तर आता जॉबला जातात, कारण का घरात पैसे कमी पडतात म्हणून त्यांना जॉबला जावं लागतं. आता मी तर जॉबला नाही <coughs> जाऊ शकत, पुरीला आणला नाही. मग त्यांनी पप्पा पण नाही ना, पण त्यांचा हक्क त्या गोवंडीच्या घरावर आहे का नाही, ते तर म्हणजे असं झालं की ते कुणालाच मागू शकत नाही पैसे, असं झालं त्यांचा पप्पा त्यांचं असं व्हायला लागलं त्यांचं. मग त्यांना गोवंडीच्या घरावर हक्क नाही वाटत, कारण त्यांना ते भाडं पाठवावं लागतं. आता हे बोलणं माझं चुकीचं आहे, कारण हे बोलणं कुणाकुणाला राग येईल ह्या बोलण्यावरून, पण हे सत्य आहे. कानूनी तिघा चौघांचा पण हक्क आहे त्या गोवंडीच्या घरावरती, पण हे असं दाखवत नाही, दोघं पण दाखवत नाही की आमचा हक्क आहे गोवंडीवरच्या घरावरती. तसं पाहिलं वडिलांचं जे असतं त्याच्यावर सगळ्यांचा मुलांचा हक्क असतो. आता आहेत ते सर्व्हिसला, यात त्यात त्यांची चुकी नाही ना त्यात. आणि तुम्ही पण भाऊजींना एवढं मुंबईला चांगला जॉब होता, मॉलमध्ये ते कामाला होते, त्यांना 20,000 रुपये आता पगार होता, की त्यांनी त्यांच्या हाताने तो जॉब सोडलेला आहे. यात कुणाची चुकी एवढं सांगा. तर चला बाबा एवढं सांगते मी.